या तयार केलेल्या खताचा वापर सोनचाफ्याच्या झाडासाठी जर तुम्ही केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये सोनचाफ्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर फुलांसाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या सोनचाफ्याच्या झाडाला भरपूर अशा कळ्या फुले येण्यासाठी या झाडाची चांगली वाढ होणे, झाडावरील फांद्या सुदृढ मजबूत असणे हे आवश्यक असते. त्याचबरोबर या झाडाला भरपूर असा सूर्यप्रकाश मिळणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. सोनचाफ्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी याला दिवसभरामध्ये एक चार ते पाच तास एवढे तरी असे भरपूर ऊन हे मिळायला हवे. मात्र आता उन्हाळ्यामध्ये जे दुपारचे कडक ऊन असते त्या उन्हापासून मात्र थोडे संरक्षण करावे, कारण कडक उन्हामुळे या झाडाची जी पाने आहेत त्याच्या कडा हा जळाल्यासारख्या दिसतात, पाने ही सुकतात, त्यामुळे कडक उन्हापासून थोडे संरक्षण करावे. तर सगळ्यात आधी या झाडाला देण्यासाठी मी हे शेणखतापासून तयार केलेल्या लिक्विड खताचा हा वापर करणार आहे. अशा प्रकारे ही जी लिक्विड खते आहेत ती उन्हाळ्यामध्ये आपण झाडांना दिली तर झाडाला खूप चांगला असा हा फायदा होतो. तर हे खत तयार करण्यासाठी शेणखत किंवा ज्या शेणी असतात त्या दोन दिवसासाठी ह्या पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या, जेणेकरून याच्यातील सर्व पोषक तत्वे ही पाण्यामध्ये उतरतात आणि आपले हे जे खत आहे ते तयार होते. शेणखतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे जास्ती असते, त्यामुळे याचा वापर जर आपण झाडांसाठी केला तर झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरील पानांचा आकार जो आहे तो मोठा होऊन पाने हिरवीगार तजेलदार होण्यासाठी देखील खूप चांगला असा फायदा होतो. तर हे जे आपण लिक्विड खत तयार केलेले आहे त्याचा देखील वापर आपल्याला झाडांना असाच करायचा नाही, कारण तयार झालेले हे जे खत आहे ते थोडे स्ट्रॉंग असते, त्यामुळे याचा वापर आपण असाच झाडांना केला तर झाडांना नुकसान होण्याची शक्यता असते. तर त्यासाठी आपण जेवढे खत घेतलेले आहे त्याच्या तीन ते चार पट अजून साधे पाणी मिक्स करून हे खत तयार करून नंतरच याचा वापर हा झाडांना करायचा आहे. आता या तयार केलेल्या खतामध्ये आपल्याला अजून एका वस्तूचा वापर करून हे खत तयार करून आपण झाडाला देणार आहोत. तर ती वस्तू कोणती हे आपण पुढे पाहणार आहोतच. या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर फुले येण्यासाठी वेळोवेळी योग्य ती खते देणे जसे आवश्यक असते तसेच काही कामे देखील करणे हे गरजेचे असते. त्यातील करायचे काम म्हणजे हे कुंडीतील जी माती आहे ती दर पंधरा ते वीस दिवसातून एकदा अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची. त्यामुळे कुंडीतील माती ही अशी भुसभुशीत राहते. अशा मातीमध्ये आपल्या झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्या चांगल्या वाढतात. झाडांच्या मुळ्या जर चांगल्या वाढल्या तर आपले झाड देखील हे चांगले वाढते. त्याचबरोबर या झाडाला पाणी देताना देखील अगदीच कमी किंवा जास्त न देता कुंडीतील मातीमध्ये ओलावा राहील इतपत या झाडाला पाणी द्यावे. जेव्हा झाडाला पाणी द्याल तेव्हा कुंडीतील माती हे चेक करून द्यावे. म्हणजे वरच्या बाजूची एक ते दीड इंच ही माती जेव्हा कोरडी होईल तेव्हाच या झाडाला पाणी द्या आणि जेव्हा पाणी द्याल तेव्हा झाडाच्या अगदी शेवटच्या मुळापर्यंत ते व्यवस्थित पोहोचले जाईल इतपत भरपूर असे या झाडाला हे पाणी द्यावे. आता झाडाला भरपूर कळ्या फुले येण्यासाठी हे जे आपण दुसऱ्या खताचा वापर करणार आहोत ते म्हणजे ही राख आहे. लाकूड जाळल्यानंतर अशा प्रकारची ही राख ही तयार होते. राख ही झाडांसाठी अतिशय फायदेशीर अशी आहे, कारण हे खत म्हणून जसे काम करते तसेच राख ही कीटकनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. राखेमध्ये हे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते जास्ती प्रमाणामध्ये असतात आणि झाडांना फुले येण्यासाठी याच घटकांची ही आवश्यकता असते. मात्र या राखेचा वापर करताना देखील हा आपल्याला प्रमाणशीर असाच करायचा आहे. म्हणजे आपण हे जे शेणखतापासून लिक्विड खत तयार केलेले आहे याच्यामध्ये आपल्याला फक्त अर्धा चमचा एवढीच राख ही मिक्स करून झाडाला द्यायची आहे. याचा वापर हा जास्ती करायचा नाही. तर अशा प्रकारे ही जी राख आहे ती अर्धा चमचा या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून तुम्ही एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाची कुंडी असेल तर एक मग आणि त्यापेक्षा मोठी असेल तर दोन मग या प्रमाणामध्ये हे खत आपल्याला द्यायचे आहे. जेव्हा आपण अशी लिक्विड खते झाडाला देतो तेव्हा कुंडीतील जी माती आहे ती थोडीशी ही कोरडी असावी. म्हणजे ही लिक्विड जी खते आहेत ती मातीमध्येही व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली गेल्यामुळे आपल्या झाडांना त्याचा खूप चांगला असा फायदा होतो. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.